आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अखेर तारीख ठरली. पंधरा ऑगस्ट रोजी नवीन तहसील कार्यालय इमारतीचे भव्य लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते होणार. संग्रामपूर येथील तहसील कार्यालय इमारतीचे बांधकाम मागील काही वर्षापासून सुरू आहे. या इमारतीचे काम संथ गतीने होत असून तहसील कार्यालय इमारतीचे कामाची मुदत संपल्यानंतरही किरकोळ स्वरूपाचे काम पूर्ण झालेले नव्हते. पंधरा ऑगस्टलाच तहसील कार्यालयाची इमारत तहसीलदार प्रशांत पाटील ताब्यात घेणार अशी बातमी मराठी माझाने प्रकाशित केली होती. त्यानुसार अखेर मराठी माझाच्या बातमीची दखल घेत बांधकाम विभागाने युद्धपातळीवर काम करत तहसील कार्यालयाचे बांधकामाचे काम पूर्ण झाले आहे. मागील काही वर्षापासून या तहसील कार्यालयाची इमारतीच्या बांधकाम संथ गतीने सुरू असून या कामाची बांधकामाची मुदत संपलेली आहे, तरीही काही प्रमाणात काम अपूर्णच होते. अखेर तारीख ठरली असून पंधरा ऑगस्ट रोजी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते भव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. नवीन तहसील कार्यालयाची इमारत भव्य अशी मोठ्या थाटात भव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. यावेळी इतर मान्यवर उपस्थित राहणार आहे. दयासिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा. समस्त देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांच्या अभिनव संकल्पनेतून आणि विकासात्मक दृष्टिकोनातून जळगाव जामोद मतदारसंघाच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्र, वैद्यकीय अधीक्षक कार्यालय व प्रसूतीगृह, शवविच्छेदन गृह, तहसील कर्मचारी निवासस्थान, तहसील कार्यालय व अंबाबरवा येथे bungee ejection, sky line, zip line, tent resort इत्यादी संग्रामपूर तालुक्यातील विविध बांधकामाचा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुमारे वीस कोटी रुपये किमतीच्या विकास कामाचा लोकार्पण सोहळा. शुभ हस्ते आमदार डॉक्टर संजयजी श्रीराम कुटे, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ.